ती लोक कोणाच्या जवळचे आहेत तुम्हाला माहित आहे, मी सांगायची गरज नाही. कुणाच्या जवळचे आहेत? जे लोक मीडियामध्ये स्टेटमेंट करतायत ते लोक कुणाच्या जवळचे आहेत? जेव्हा जेव्हा आपल्या आरक्षणाची चळवळ चालू झाली का आठ पंधरा दिवसामध्ये हे फोटो बाहेर काढतात की बाबा धनगरांना आमचा विरोध आहे, हे पवारांचे सगळे फॉलोअर्स आहेत. आज नेवासा तालुक्यामध्ये धनगर जागर यात्रेच्या निमित्तानं उपस्थित माझे सहकारी माननीय शिवदाजी बिडगर, माननीय शारदाताई पांढरे, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते माननीय शशिकांतजी मतकर साहेब, माननीय खंडागळे गुरुजी, भारत काळे, बाबासाहेब ढवाण, बापूराव नजन, संभाजी मिसाळ, उषा मिसाळ, बनसोडे साहेब, पंकज लंबाते, किशोर भुसारी, शिवाजी गर्दे, काशीनाथ येनर, अशोक मतकर, राजहंस मंडलिक, सुदाम सेठ तागड, अशोकराव कोळेकर, व्यासपीठावरती भरत बोकाळे. आता काय मान्यवरांची नावं चुकून राहिली असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. पत्रकार मित्र आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणारे माझे समाज बांधव, तर कालपासून धनगर जागर यात्रा आपण राज्यभर सुरू केली आहे. धनगर जागर यात्रा करण्याचं कारण असं आहे मंगळराव, या यात्रेचं कारण असं आहे की आपण न्यायालयीन लढाई लढतोय. काय लोक बोलायला लागले, गोपीचंद जागर यात्रा का काढायला लागलाय, विष पेरायला लागली लोक लगेच. कारण मी कुठलाही कार्यक्रम हातात घेतला की लोकांना असा लगेच धसका भरतो, यार हे काय नेमकं करायला लागलाय. तर आपले दोन प्लान आपण करतोय. एक, न्यायालयीन लढाई आपली सुरू आहे. डिसेंबर महिन्याच्या आठ तारखेला, अकरा तारखेला आणि पंधरा तारखेला न्यायालयानं धनगर आरक्षणाची अंतिम सुनावणी ठेवली आहे. आता ह्याच्या पुढे केस आणि तारीख पडणार नाही. आठ डिसेंबर, अकरा डिसेंबर आणि पंधरा डिसेंबर. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आपल्याला रिझल्ट अपेक्षित आहे. नाताळ झाला की धनगर समाजाच्या आरक्षणाचा निकाल येईल आणि तो निकाल एक लाख टक्के आपल्या बाजूला येईल अशी सगळ्यांची आपल्या आशा आहे, विश्वास आहे. कारण न्यायालयामध्ये पूर्ण ताकदीनं, न्यायालयामध्ये संपूर्ण ताकदीनं आपल्या न्यायालयीन टीमनं मधु शिंदे साहेबांच्या नेतृत्वात प्रचंड मेहनत घेतली आहे. सगळे लागणारे सगळे पुरावे तिथं न्यायालयात दिलेले आहेत. सरकारच्या वतीनं जे काही अपेक्षित आहे ते माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी आपल्या बाजूनं कोर्टामध्ये सरकारच्या वतीनं पहिला दोन हजार एकोणीस ला आणि आता दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस ला दोन महत्वाची शपथपत्र सरकारच्या वतीनं आपण सामील केलेले आहेत. आपल्या सगळ्यांची मागणी होती की कुंभकोणी साहेबांची नेमणूक धनगर समाजाच्या आरक्षणाची अंतिम निकालापर्यंत करणं अपेक्षित आहे, तेही सरकारच्या माध्यमातून करून दिलेलं आहे. हा आपला प्लान ए. प्लान बी काय आहे? आपण रस्त्यावरची पण लढाई चालू ठेवतोय. रस्त्यावरची पण लढाई चालू ठेवणं, सरकारकडं आपली ताकद दाखवून देणं हे गरजेचं आहे. आणि महाराष्ट्रातल्या धनगरांना धनगरी शक्ती काय आहे, धनगरी ताकद काय आहे हे धनगरांना जाणीव करून देण्यासाठी मी आता राज्यभर जागर यात्रेच्या माध्यमातून फिरतोय. मग मी करतोय ते योग्य आहे का अयोग्य आहे? जागर यात्रा करणं गरजेचं आहे का नाही गरजेचं? आणि म्हणून मी राज्यभर फिरतोय, तर तुम्ही सगळ्या लोकांनी एकत्रित आला पाहिजे ना, एकजूट केली पाहिजे. आपले सगळे नेते एक आहेत, आता कुणी डोक्यात ठेवू नका. धनगर आरक्षणाच्या बाबतीमध्ये आम्ही सगळे पुढारी एक आहोत, तुम्ही त्याची चिंता करू नका. का कुणाचा विरोध ऐकला तुम्ही कुठल्या आपल्या नेत्यांना आरक्षणाला? नाही, आम्ही सगळे एक आहोत, चिंता करू नका. गावगाड्यातल्या समाजाने एकत्रित यावं, एका ताकदीनं यावं. काही लोक आता बोलायला लागली, आठ दहा दिवसात वातावरण आता बरंच फिरलंय की धनगरांना आरक्षण देऊ नका, धनगरांचा आदिवासीमध्ये अरे समावेश ऑलरेडी आहे, अंमलबजावणी झाली नाही. साठ सत्तर वर्ष आम्हाला फसवलं, अंमलबजावणी केली नाही. आम्ही अंमलबजावणीची मागणी करतोय. नव्यानं आदिवासी जमातीमध्ये धनगरांना आरक्षण द्या ही आमची मागणी नाही आहे. हे आमचं एकोणीसशे साठ एकसष्ट पासूनच जे आरक्षण तुम्ही अडवलंय ते आरक्षणाची अंमलबजावणी करा हे आमचं मागणं आहे. त्यामुळं काही आदिवासी जमातीतली काही लोक बोलतायत की धनगरांना यामध्ये रिझर्वेशन देऊ नका. मुळात हा विषय समजून घ्या की दहा टक्के लोक आहेत आदिवासी जमातीतली, सत्तेचाळीस जमाती या महाराष्ट्रामध्ये आदिवासींच्या आहेत, त्यातल्या पंचेचाळीस जमाती या यांना आरक्षणाचा लाभ आहे. पैकी बारा जमाती फक्त हे सगळ्या सत्तेचाळीस जमातीचं आरक्षण लागतायत. किती किती जमाती? बारा जमाती, म्हणजे दहा टक्के लोक हे आदिवासींचा सगळा आरक्षणाचा लाभ घेत आहेत आणि बाकीच्या आदिवासी जमातींना त्याचा आरक्षणाचा लाभ मिळून देत नाहीत. म्हणून मी ठरवला धनगर समाजाच्या आरक्षणाची तर अंमलबजावणी आम्ही करून घेऊच, पण ज्या आमच्या सोबत तेहतीस अन्यायग्रस्त आदिवासी जमाती आहेत. त्या आदिवासी जमातींना एसटीचा दाखला मिळवण्यासाठी मी आपली जागर यात्रा संपल्यानंतर आदिवासी अन्यायग्रस्त जमातींना एसटीचा दाखला मिळवून देण्यासाठी संपर्क अभियान मी तयार करतोय, राबवतोय. त्या लोकांच्या मध्ये जाणार आहे. ज्या ज्या लोकांना एसटीचा दाखला मिळाला नाही, ज्यांचा समावेश एसटी मध्ये आहे पण त्यांना दाखला मिळवून दिला नाही, या लोकांची चळवळ सुद्धा आपल्या सगळ्यांना लढायची आहे. धनगरांना तर न्याय मिळवून घ्यायचा आहे, पण आपल्या बरोबर या अन्यायग्रस्त तेहतीस जमातींना त्यांना एसटीचा दाखला मिळवून देण्यासाठीचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. योग्य आहे का अयोग्य आहे? योग्य आहे ना? या तेहतीस जमातीचा धनगर समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा आहे, त्यांचा विरोध नाही आहे. हे वातावरण तयार केलं जातंय राज्यामध्ये की आदिवासी जमातीचा विरोध आहे, आदिवासी आणि त्या मुठभर लोकांचा विरोध आहे. आणि ती लोक कोणाच्या जवळचे आहेत तुम्हाला माहित आहे, मी सांगायची गरज नाही. कुणाच्या जवळचे आहेत? जे लोक मीडियामध्ये स्टेटमेंट करतायत ते लोक कुणाच्या जवळचे आहेत? जेव्हा जेव्हा आपल्या आरक्षणाची चळवळ चालू झाली का आठ पंधरा दिवसामध्ये हे पिल्लू बाहेर काढतात की बाबा धनगरांना आमचा विरोध आहे. हे पवारांचे सगळे फॉलोअर्स आहेत, ते हे सब हे सगळं वातावरण गढूळ करण्याचा ते प्रयत्न करतायत. पण आता आपण सगळे जागे राहिलं पाहिजे, एकत्रित आलं पाहिजे. महाराष्ट्रातल्या तमाम धनगरांना माझं आव्हान आहे, जर आता झोपला तर झोपलाच, आता तुम्ही जर जागा नाही राहिला ना, तुम्हाला वाचवायला कोणी देव पण येणार नाही. मी एकटा काही करू शकत नाही. सगळ्यांची ताकद, सगळ्यांची एकजूट, सगळ्यांचं संघटन, सगळ्यांची शक्ती एकत्रित यायला लागते. ज्या दिवशी आपल्या सगळ्यांची शक्ती एकत्रित येईल त्या दिवशी या महाराष्ट्राचा कायापालट झालेला असेल. त्यासाठी तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे, जागर यात्रेच्या माध्यमातून मी तर राज्यभर फिरणार आहे, तालुक्या तालुक्याला जाणार आहे. पण बावीस तारखेला आपला आरेवाडीला दसरा मेळावा आहे. किती तारखेला? बावीस तारखेला. तुम्ही सगळ्या नेवासा तालुक्यातल्या सगळ्या लोकांना घरी जाऊन निमंत्रण द्या माझ्या वतीनं. घरात बसू नका, घरात बसून आरक्षण मिळणार नाही. तिथं काय असं काय ते सगळं सोपं नाही की तुम्हाला घरात आणून एसटीचा दाखला देतील. यासाठी तुम्हाला ताकद दाखवावी लागेल, यासाठी तुम्हाला एकत्रित यावं लागेल. यासाठी जे धनगर समाजाच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये वातावरण तयार करतायत त्यांना संघटनेच्या माध्यमातून त्यांना तुम्हाला चपराक द्यावी लागेल. आम्ही सगळे एक आहोत, आम्ही एका ताकदीनं धनगर समाजाच्या आरक्षणावरती आम्ही एकत्रित झालो आहे. हे तुम्ही कधी जाणवून देऊ शकता? तुमचे आमदार नाहीत ते कधी म्हणतात आम्ही एका झटक्यात एवढे जण आम्ही राजीनामा देऊ. तुमच्याकडे काय आहे? काय करणार आहे तुम्ही? तुमच्याकडे इतके आमदार नाहीत की ज्याचा सरकारवर परिणाम होईल. आपल्याकडे संख्या आहे, आपल्याकडे डोकी आहे. ही डोकी तुम्हाला एकत्रित दाखवावी लागतील. घरात बसून डोकी काही उपयोग होणार नाही. आम्ही एवढे आहेत, आम्ही तेवढे आहेत, आम्ही फलान आहे, याचा काही उपयोग नाही. तुम्ही रस्त्यावरती किती आला, तुम्ही मेळाव्याला किती आला, जागर मेळाव्यात तुम्ही किती संख्येनं सभा नोंदवला. आरेवाडीच्या दसरा मेळाव्याला तुम्ही किती आला, रस्त्यावरती मोर्चे आंदोलन झाले त्यात तुम्ही किती बाहेर पडला याच्यावरती कळाल. हे जर तुम्ही नाही केलं तर येणारा काळ तुम्हाला माफ करणार नाही. मागच्या पिढ्या बर्बाद केल्या. एकोणीसशे नव्वदला एसटीचं आरक्षण आम्हाला दिलं, ते जर दिलं नसतं आणि एसटीची अंमलबजावणी झाली असती तर आज गोपीचंद पडळकरला जागर यात्रा काढण्याची गरज पडली नसती. तिथं घात झाला आपला, तिथं एसटीचं आरक्षण आपल्याला मिळणं गरजेचं होतं, पण पवारांनी एसटीचं पिल्लू बाहेर काढला, जे संविधानिक नाही, जे कुठं देशात नाही, फक्त राज्यामध्ये ओबीसीतली संख्या कमी केली आणि आम्हाला वेगळं केलं. आणि आम्ही सत्तावीस टक्क्यामध्ये होतो तेव्हा आम्हाला मोठ्या प्रमाणात लाभ मिळत होता. बाजूला पडून आम्हाला काय केलं साडेतीन टक्क्यामध्ये. हे सगळं मोठं षडयंत्र आहे मित्रांनो, समजून घ्या तुम्ही. हा मोठा घात आहे, धनगरांच्या पाठीत खुपसलेला हा खंजीर आहे. आणि म्हणून यातनं जर मार्ग काढायचा असेल तर महाराष्ट्रातल्या धनगरांनी एकत्रित यावा, एकजूट दाखवावी, ताकद दाखवावी, संघटन दाखवावा. सरकारनं न्यायालयामध्ये धनगरांची बाजू ठामपणे घेतली आहे आणि आता आपली जबाबदारी आहे मित्रांनो, आपण सगळ्यांनी बाहेर पडलं पाहिजे, ताकदीनं एकत्रित आलं पाहिजे. हे सांगण्यासाठी मी नेवाशामध्ये आलो आहे. म्हणून म्हणून तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे, बावीस तारखेला ताकद दाखवण्यासाठी तुम्ही आरेवाडीला या. कोण कोण येणार आहे आरेवाडीला? सगळे ताकदीनं या. अरे दिसू द्या ना, एवढी मोठी संख्या आहे. मी नुसता एकटा ओरडून उपयोग होत नाही, तुम्ही सगळे जर बाहेर पडा. बावीस तारखेला दुपारी दोन वाजता तुम्ही या. कसं आरक्षण मिळत नाही आपण बघू. तुम्ही ताकद लावा ना, तुम्ही शक्ती लावा. आपण आता आरक्षणाच्या एकदम जवळ आहे. धनगर राज्यात अस्तित्वात नाही, सरकारनं लिहून दिलं, आता आहेत तो धनगर आहे, धनगडाचा विषय संपलाय. हा भांडण आमचं आदिवासीचं नाही आहे, आमचं आणि धनगडाचं भांडण होतं, ते भांडण दोन हजार एकोणीस ला आपल्या आंदोलनात मिटलंय, ते संपलाय. आमचं आदिवासीचं भांडण नाही आहे. हे कुणाच्या हातातला विषय नाही मित्रांनो. हे आम्हाला संविधानातला आमचा अधिकार आहे, आमचा हक्क आहे. नव्याण्णव घालून धनगराला घुसू देणार नाही. धनगर अरे आम्ही ऑलरेडी आहोत, परंतु असताना सुद्धा तुम्ही आमची अंमलबजावणी केली नाही. आम्हाला राजकारणात संधी मिळाली नाही, आम्हाला शिक्षणामध्ये पोरांना ऍडमिशन मिळाले नाही, आम्हाला नोकरीमध्ये त्या प्रमाणात आम्हाला संधी मिळाली नाही, आमचे अधिकारी नाही, प्रशासकीय अधिकारी नाही. मग काय त्याला पर्याय काय? त्याला पर्याय एसटी आरक्षणाची अंमलबजावणी आहे. आणि त्यामुळं एसटी आरक्षणाच्या अंमलबजावणीची वेळ जवळ आली आहे. आठ, अकरा आणि पंधरा दोन महिन्याच्या आतमध्ये या तारखा होत आहेत आणि सगळं तिथं लागेल ते दिलंय कोर्टामध्ये, आणि ती तयारी शंभर टक्के आपण केलेली आहे. आणि आपल्याला बिरोबाचा आशीर्वाद आहे, खंडोबाचा आशीर्वाद आहे, पुण्यश्लोक अहिल्यादेवीचा आशीर्वाद आहे. इतके वर्ष आमच्यावरती अन्याय झाला, कुणी आमच्याकडे बघितलं नाही, कुणी आमच्याकडे लक्ष दिलं नाही. आणि निश्चितपणे साठ सत्तर वर्षाचा जो आमच्यावरती अन्याय झालाय तो अन्याय दूर करण्याची आता वेळ जवळ आलेली आहे. तुम्ही घरात झोपू नका, रस्त्यावरती या, ताकद वापरा, वेळ द्या, समाजाच्या आरक्षणाला वेळ द्या. एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.